राज्यात उन्हाचा पारा हा चढाच आहे. बहुतांश जिल्ह्यातील पारा हा चाळीशी पार गेलाय. अकोला, चंद्रपूर यामध्ये तापमान हे पंचेचाळीस अंशांच्या पुढे गेलेले आहे. नागपूर, अमरावतीकर उकाड्यानं हैराण झालेत. मुंबईच्या कमाल तापमानाचा पारा हा चौतीस अंशांवर स्थिर असला तरी कमी अधिक होणारी आर्द्रता मुंबईकरांचा घाम काढतीये. तर दुसरीकडे राज्यभरात विदर्भासह मराठवाडा व पश्चिम Maharashtra तील कमाल तापमानाचा पारा हा चाळीशी पार गेलाय. चंद्रपुरात सर्वाधिक पंचेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली असून अकोला, नागपूर, अमरावतीत पारा हा चव्वेचाळीस अंशांच्या वर आहे. दरम्यान कुठल्या शहरात किती तापमान आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. नाशिकमध्ये एकोणचाळीस अंश सेल्सिअस, मालेगावमध्ये त्रेचाळीस अंश सेल्सिअस तर सातारामध्ये एकोणचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस आहे. जळगावमध्ये एक्केचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस, परभणीमध्ये चव्वेचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस, गडचिरोलीमध्ये त्रेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. नंदुरबारमध्ये त्रेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस, गोंदियामध्ये बेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस, अकोलामध्ये देखील पंचेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस आहे. अमरावतीमध्ये चव्वेचाळीस पूर्णांक सहा, चंद्रपूरमध्ये पंचेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे.